नमस्कार. अमेरिकेत त्या देशाचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना तिथले पत्रकार अजिबात न घाबरता नेहमी आरसा दाखवण्याचं काम करतात. डोनाल्ड ट्रम्प यांच्या रागावण्याची बिलकुल भीती न बाळगता त्यांच्या चुकीच्या धोरणांची त्यांच्यासमोरच चिरफाड करतात. ट्रम्प यांचा खोटारडेपणा तिथली माध्यमं अनेकदा जाहीर करतात. एकदा मागे आता काही काळापूर्वी तर एका टी व्ही चॅनलनं ट्रम्प वर्षभरामध्ये विविध बाबतीत तब्बल एकशे चोपन्न वेळा खोटं बोलले हा आकडाच सगळ्या त्या खोटं बोलण्याच्या संदर्भांसह जाहीर केला. म्हणजे पहा, तिथली माध्यमं स्वतःची जबाबदारी अगदी चोखपणे पार पाडताना दिसतात. आणि आपल्याकडे आपल्याकडे तर त्या डोनाल्ड ट्रम्प यांचं खोटं बोलण्याचं वर्षभराचं रेकॉर्ड अवघ्या तीन चार महिन्यांमध्येच तुटून जाईल इतका प्रचंड खोटारडेपणा narendra modi, amit shaha सातत्यानं करत असतात, त्यांची पार्टी करत असते. परंतु गोदी मीडिया बनलेली आणि मोदींच्या चरणाशी लीन झालेली आपली लाचार माध्यमं त्यांच्या खोटेपणाला खरेपणाचा साज चढवण्यासाठी कायम धडपडत राहतात. प्रचंड कीव येते आपल्या या सगळ्या प्रमुख माध्यमांची. परवा वंदे मातरम बाबतची चर्चा सुरू करताना पंतप्रधान narendra modi लोकसभेमध्ये प्रचंड खोटं बोलले सुरुवातीच्याच भाषणात. अर्थात ते खरं कधी बोलतात हा मुळात प्रश्न आहेच म्हणा, परंतु आपण त्यानंतर त्यांच्या भाषणानंतर लगेच ते भाषण संपताच त्यातील सगळा खोटारडेपणा उघड करणारा एपिसोड अभिव्यक्तीवरती तातडीने केला त्याच दिवशी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गृहमंत्री amit shaha यांनी राज्यसभेमध्ये पुन्हा तीच खोटी कॅसेट पुन्हा चालवली आणि काल लोकसभेत सुद्धा पुन्हा त्यांनी खोटारडेपणाचा अतिरेक केला एकदम. एकतर आधी काहीही कारण नसताना नाक्यावरच्या एखाद्या ते टपोरी लोक नाक्यावर उभे असतात तशा पद्धतीने ते राहुल गांधींवरती डाफरले, आवाज वगैरे प्रचंड चढवला. ज्यांच्याकडं समोरच्यांच्या मुद्द्यांचा प्रतिवाद करण्यासाठी वैचारिक भांडवल असतं ते लोक असं कधीच आवाज वगैरे चढवून समोरच्यावरती डाफरण्याचा प्रकार करत नाहीत. आणि ते सुद्धा कुठे? लोकसभेत. लोकसभेत असं यापूर्वी घडलेलं नाही आणि ऐकण्यात किंवा वाचण्यामध्ये सुद्धा नाही. मागच्या अधिवेशनात पण ते असंच काहीतरी एकदा बोलले होते, आठवत असेल आपल्यापैकी अनेकांना, हमारी सेना ने उनको ठोक दिया, ही भाषा, ठोक दिया. आणि आता काल हा तमाशा.
कि पहले मेरी बात का आप जवाब दीजिए, मैं सुनना चाहता हूं। आपकी मुंसफी से संसद नहीं चलेगी। मेरे आप बोलने का क्रम मैं तय करूंगा, इस तरह से नहीं चलेगी संसद।
मान्यवर, मान्यवर, उनको धैर्य रखना चाहिए, उनको धैर्य रखना चाहिए मेरा जवाब सुनने का. इनकी एक एक बात का जवाब मैं दूंगा, मगर मेरे भाषण का क्रम वो तय नहीं कर सकते, मैं करूंगा क्योंकि मैं बोल रहा हूं. मान्य,
वैचारिक प्रगल्भतेसाठी किंवा अभ्यासपूर्ण बोलण्यासाठी narendra modi आणि amit shaha हे अर्थातच कधीच यापूर्वीच्या काळातही ओळखले जात नव्हते आणि आताही नाहीतच ओळखले जात. संसदेचा वापर सुद्धा ते दोघे खोटं बोल पण रेटून बोल या त्यांच्या मोहिमेसाठीच करत असतात. एक बरं आहे की हे सगळं नरेंद्र मोदींनी बांधून घेतलेल्या नवीन संसद भवनामध्ये घडतंय. जुन्या संसद भवनाचं पावित्र्य त्यामुळं डागाळलं जाण्यापासून वाचलेलं आहे. आता आपण अमित शहांच्या कालच्या खोटारडेपणाची जरा चिरफाड करू, त्यातलं वास्तव काय आहे ते जरा पाहू. आणि त्यासाठी आपण दिवंगत न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर, ज्येष्ठ विचारवंत आणि संपादक पत्रकार सुरेश द्वादशीवार आणि प्रख्यात विचारवंत नरहर कुरुंदकर, जगदीश काबरे या सगळ्यांच्या या सगळ्या पुस्तकांचा, ग्रंथांचा आणि लेखांचा आधार घेत आहोत. हे सगळे आपणापैकी बहुसंख्य लोकांना जे वाचतात त्यापैकी बहुसंख्य लोकांना माहिती असेल की यापैकी कुणावरही कुणाच्या खुनाचा किंवा धार्मिक दंगलींचा आरोप कधी झालेला नाही, नरसंहाराचा आरोप यांच्यावरती नाही आणि यापैकी कुणी कधी तडीपार सुद्धा झालेलं नाही. फार मोठ्या वैचारिक उंचीचे हे ब-, सगळे मान्यवर आहेत होते आणि सगळे संदर्भ देऊन त्यांनी लिखाण केलेलं आहे, त्यामुळेच ते प्रचंड विश्वसनीय आहे. सगळे संदर्भ, सगळे पुरावे त्यांनी दिलेले आहेत. तर amit shaha यांनी काल केलेला पहिला आरोप,
मैं तीन वोट चोरी की घटनाएं बताना चाहता हूं. सबसे पहली घटना हुई आजादी के बाद देश का प्रधानमंत्री तय करना था हमारे, तय कौन करना था? तो उस वक्त के जितने प्रांत थे इसके कांग्रेस के अध्यक्ष होने, उनके एक एक वोट से तय होना था. अब अट्ठाईस वोट श्री sardar patel को मिले और दो वोट jawaharlal neharu जी को मिले. और साहब और साहब प्रधानमंत्री जवाहरलाल जी बने. मान्यवर,
आपला देश स्वतंत्र होताना जो काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष त्यावेळी असेल तोच देशाचा पंतप्रधान होईल पुढे जाऊन, हे सूत्र नक्की झालेलं होतं. जवळपास वेगवेगळ्या राज्यांच्या ज्या काँग्रेस पक्षांच्या प्रांतिक समित्या होत्या राज्यांमधल्या, त्यामध्ये या विषयावरून थोडीशी मतभिन्नता होती, हे खरं आहे. कुणाला jawaharlal neharu योग्य वाटत होते त्या अध्यक्षपदासाठी, तर कुणाला sardar patel त्यावेळेला योग्य वाटत होते. परंतु त्या सगळ्या प्रांतिक समित्यांच्या अध्यक्षांसमोर, प्रतिनिधींसमोर तेव्हा स्वतः महात्मा गांधी यांनी विस्तृतपणे भूमिका मांडली, त्यांची स्वतःची जी होती ती.
स्वतंत्र होणाऱ्या आपल्या देशापुढची सगळी खडतर आव्हानं, आंतरराष्ट्रीय पातळीवरून मिळवावी लागणार असल्या असलेली मदत आणि संपूर्ण देशभरात सर्व जाती धर्मांमध्ये समाजाच्या सर्व स्तरांमध्ये प्रचंड लोकप्रिय असणारा jawaharlal neharuंचा चेहरा, त्यांचं sardar patelांपेक्षा तरुण असणारं वय, हे सगळे मुद्दे गांधीजींनी त्या सगळ्या लोकांसमोर मांडले. आणि त्यानंतर स्वतः sardar patel यांनीच jawaharlal neharu यांच्या नावाला सर्वप्रथम अनुमोदन दिलं, हा इतिहास आहे. त्यानंतर साहजिकच एकमताने त्या मीटिंगमध्ये jawaharlal neharuंच्या नावावरती शिक्कामोर्तब झालं सगळ्यांकडून. तिथे कोणतंही मतदान झालं नाही. हे amit shaha जे काल बोलले नेहरूंना दोन मतं होती आणि sardar patelांना अठ्ठावीस मतं वगैरे होती, तर असं काही मतदानच प्रकाराचाच घडलेला नव्हता. त्याबाबतचा कोणताही संदर्भ नाही, त्याबाबतचा कोणताही दाखला नाही. आणि कोणता तसा पुरावा असता तर अमित शहांनी तो काल लोकसभेमध्ये निश्चितपणे दाखवला असता, जशा बाकीच्या पुरावे संदर्भ त्यांनी सांगितले किंवा दाखवले तसं. परंतु नाहीच काही तर दाखवणार कुठून? ती केवळ संघीयांची कुजबूज आहे नेहरू द्वेषातून आलेली तेव्हापासूनची. स्वतः सरदारांना त्यांच्या हयातीमध्येच एकदा मिनू मसानी यांनी विचारलं होतं, नोंद आहे, तुम्ही स्वतःचं नाव पुढे रेटण्याऐवजी jawaharlal neharuंच्या नावाला का अनुमोदन दिलं? त्यावेळी त्यांनी सरदारांनी जे उत्तर दिलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. सरदार म्हणाले, मी आत्ताच पंच्याहत्तर वर्षांचा आहे, मधुमेहानं माझं शरीर पोखरलेलं आहे, मला हृदयविकार आहेत, हृदयविकाराचे झटके यापूर्वी येऊन गेलेले आहेत. देशाच्या पंतप्रधान पदाची जबाबदारी आणि ती आव्हानं पेलण्यासारखी माझी शारीरिक अवस्था अजिबात बिलकुल राहिलेली नाही. जवाहर माझ्यापेक्षा पंधरा सोळा वर्षांनी लहान आहे. जागतिक राजकारणाची त्याची समज आणि उमज माझ्यापेक्षा कैक पटीने उत्तम आहे आणि देशातील जनतेचाही तो लाडका आहे. त्यामुळं महात्मा गांधी जे काही बोलले ते मला स्वतःलाही योग्य वाटल्यामुळे मी स्वतःच नेहरूंच्या नावाला अनुमोदन देऊन तो विषय कायमच्यासाठी संपवून टाकला. हे कुणाचे उद्गार आहेत? स्वतः सरदार वल्लभभाई पटेल यांचे. आणि खरंच तुम्ही पहा, देश स्वतंत्र झाल्यावर अवघ्या दोन अडीच वर्षांमध्ये sardar patel यांचं निधन झालेलं आहे पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी. देशाची आपल्या पहिली सार्वत्रिक निवडणूक सुद्धा झाली एकोणीसशे बावन्न साली, तेव्हा अर्थातच sardar patel हयात नव्हते. मात्र शेवटच्या श्वासापर्यंत ते jawaharlal neharu आणि काँग्रेसच्या सोबतच होते, ही वस्तुस्थिती आहे. sardar patel आणि नेहरू यांच्यातील पत्रव्यवहार आणि दोघांनीही परस्परांबद्दल जे काही लिहून ठेवलेले आहे त्यामध्ये ते वाचताना अनेकदा आपले डोळे पाणावतात आणि त्या दोघांमधला अकृत्रिम स्नेहबंध किती घट्ट होता त्याची जाणीवसुद्धा आपल्याला होते. परंतु अर्थात ते सगळं समजून घेण्यासाठी शिक्षण हवं, मन संवेदनशील असायला हवं आणि वाचनाची आवड तर हवी ना.
गांधी हत्येनंतर संघावरती बंदी घातली ती sardar patel यांनीच, हे तर जग जाहीर आहे. आणि त्याच sardar patel यांचं नाव घेऊन narendra modi आणि amit shaha कायम कायम खोटं नाटं वक्तव्य करत राहतात. खरं तर आपल्या त्या सगळ्याच सगळ्याच महान आणि थोर स्वातंत्र्य सेनानींचं नाव घेण्याची सुद्धा या लोकांची अजिबात बिलकुल पात्रता नाही. असो, आता amit shaha यांचा पुढचा आरोप.
मान्यवर, दूसरे प्रकार की वोट चोरी, अनैतिक तरीके से चुनाव जीती, ऐसी वोट चोरी भी भूतकाल में एक बार हुई थी। श्रीमती इंदिरा गांधी रायबरेली से चुनी गई। इलाहाबाद हाईकोर्ट में श्री राजनारायण पहुंचे कि चुनाव नियमों के अनुसार नहीं हुआ। इलाहाबाद हाईकोर्ट ने ये तय कर दिया कि श्रीमती गांधी ने उचित तरीके से चुनाव नहीं चुना जीता है, हम इसको रद्द कर देते। मान्यवर, ये भी वोट चोरी थी, बहुत बड़ी वोट चोरी थी।
खरं म्हणजे हा तर खोटारडेपणाचा कळस झाला. राजनारायण या नावाचा तत्कालीन राजकारणातील एक विदूषक, त्याला तेच म्हटलं जायचं, त्या विदूषकाने इंदिरा गांधी यांच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये एक केस दाखल केली. आणि ती केस काय होती तर इंदिरा गांधी यांनी निवडणूक प्रचाराच्या काळात गैरप्रकार केला. आता गंमत पहा, खूप लोकांना विशेषतः आजच्या तरुण पिढीला त्या प्रकरणाबाबतची नीट माहिती नाही आणि म्हणून ते या खोटारड्या लोकांच्या खोटारड्या वक्तव्याच्या जाळ्यामध्ये फसत राहतात. इंदिरा गांधींनी तो गैरप्रकार काय केलेला होता हसू येईल तुम्हाला ऐकून. एकोणीसशे बहात्तर साली त्यांच्या एका निवडणूक प्रचार सभेमध्ये त्या सभेचं स्टेज, मंडप, लाऊडस्पीकर वगैरे पाहणारा जो माणूस होता तो सरकारी कर्मचारी होता. आता ही बाब कदाचित पंतप्रधान पदावरती असलेल्या आणि निवडणूक प्रचारासाठी संपूर्ण देशभर दौरे करत असलेल्या इंदिरा गांधी यांना माहितीही नसेल. कुठेतरी एखाद्या ठिकाणच्या प्रचार सभेसाठीचं स्टेज उभारणं आणि त्याच्यावरती ते लाऊडस्पीकरची वगैरे व्यवस्था करणं हे करणारा कुणीतरी माणूस सरकारी कर्मचारी आहे, ते काही ब-, इंदिरा गांधींच्या सांगण्यावरून तो करत नसेल, त्याचा स्वतःचा व्यवसाय असेल किंवा तो कोणाला मदत करत असेल मित्रांना वगैरे, माहिती नाही आपल्याला. परंतु राजनारायण या विदुषी विदूषक राजकारणानं ते प्रकरण कोर्टात नेऊन दावा केला की इंदिरा गांधींनी सरकारी यंत्रणेचा निवडणूक प्रचारासाठी गैरवापर केला. आता लक्षात घ्या, आपण सगळेच पाहतो मागची काही वर्ष की कशा प्रकारे सगळी सरकारी सिस्टीमच, सगळ्या यंत्रणा ऐन निवडणूक काळात सुद्धा आचारसंहिता लागू असताना narendra modi आणि भारतीय जनता पार्टीच्या दिमतीला असतात. आणि इथे आपल्या महाराष्ट्रात इथे सुद्धा नोटांचे सगळे खोके सगळ्या राज्यभरात पोहोचवण्यासाठी महायुतीचे कशा प्रकारे पोलिसांच्या गाड्यांचा वापर केला गेला मागच्या विधानसभेच्या काळात, ते आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे की विसरलो नाही आपण. असो, आता त्या प्रकरणातील त्यापुढची गंमत म्हणजे कोर्टामध्ये ते प्रकरण पडून होतं दो एकोणीसशे बहात्तर पासून, त्याला एकोणीसशे पंच्याहत्तरच्या दरम्यानमध्ये दरम्यानमध्ये हवा देण्यात आली आणि त्या संबंधित कोर्टानेही त्या राजनारायण यांचा तो अत्यंत फुटकळ, बाष्कळ आणि बालिश आरोप ग्राह्य मानून इंदिरा गांधी यांनी प्रचारात सरकारी यंत्रणेचा गैरवापर केला याच्यावरती शिक्कामोर्तब केलं. अवघ्या एका सभेचं स्टेज आणि लाऊडस्पीकरची व्यवस्था करण्यात कुणीतरी एका सरकारी कर्मचाऱ्याचा सहभाग होता म्हणून त्या महान कोर्टानं इंदिरा गांधींना त्या प्रकरणामध्ये दोषी ठरवलं. बघा, खरं म्हणजे हे सगळंच प्रचंड हास्यास्पद होतं. मग अर्थातच ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि तिथे इंदिरा गांधींना पूर्णपणे त्या प्रकरणामधून दोषमुक्त ठरवण्यात आलं. आता सांगा तुम्ही दर्शक हो, प्रेक्षक हो, यामध्ये ओट चोरीचा मुद्दा कुठे आला? यात किंचित तरी काय ओट चोरीचा आणि या गोष्टीचा संबंध आहे का? परंतु हे सगळे narendra modi, शहा आणि त्यांचा पक्ष हिटलरचा तो सहकारी गोबेल्सचे अनुयायी. खोटं बोला पण रेटून बोला, सतत खोटं बोलत राहा म्हणजे एक दिवस जनतेला ते खोटंच खरं वाटायला लागतं. ही त्या गोबेल्सची नीती, त्याची ती शिकवण. आणि R S S, Bharatiya Janata party यांची सगळी वाटचालच आत्तापर्यंतची गोबेल्सच्या त्या शिकवणुकीवरती आधारित राहिलेली आहे, आपण सगळेच पाहतोय. आता amit shaha यांनी काय पुढचा आरोप कोणता केला बघूया.
तीसरी वोट चोरी कहना चाहता हूं। तीसरी वोट चोरी का प्रकार मैंने बताया था कि योग्यता नहीं है और मतदाता बन जाना। अभी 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 एक वाद पहुंचा है, वाद मतलब डिस्प्यूट पहुंचा है दिल्ली की सिविल अदालत में। उसमें डिस्प्यूट ये है कि सोनिया गांधी जी इस देश की नागरिक बनने से पहले मतदाता बने।
आता यामध्ये काय तथ्य आहे? खरं म्हणजे बिलकुल नाही. आणि म्हणूनच ते भारतीय जनता पार्टीने पाठिंबा दिलेले काही लोक जेव्हा याबाबत कोर्टात गेले तेव्हा त्यांची ही याचिका किंवा हे प्रकरण दखल घेण्याच्या सुद्धा लायकीचं नाही असं म्हणून कोर्टाने ते फेटाळलं. खालच्या कोर्टाने ते ऐकायला सुद्धा, प्रकरण ऐकायला सुद्धा कोर्टाने नकार दिला, इतकं त्यांना ते फालतू वाटलं. परंतु भाजपनं आपली अजस्त्र ताकद त्या याचिकाकर्त्यांच्या पाठीशी उभी केल्यामुळे त्या व्यक्ती आता थेट वरच्या कोर्टात गेलेल्या आहेत. तिथेही होणार काहीच नाही, कारण कसलाच ते खोटंच आहे सगळं. परंतु त्या निमित्तानं ही अशी कुजबूज करण्याची संधी या लोकांना मिळत राहते आणि त्यांना तेवढंच करायचं असतं, बाकी काही करायचं नसतं. त्यांचा उद्देश सुद्धा तेवढाच असतो. त्या डेक्कन हेराल्ड प्रकरणामध्ये सुद्धा असंच चाललंय, काही तथ्य नाही खरं म्हणजे. तसंच या प्रकरणामध्ये सुद्धा नाही. परंतु गांधी परिवाराला टॉर्चर करायचं, त्यांना बदनाम करण्याचे नाठाळ उद्योग करीत राहायचे, हाच या सगळ्यांचा धंदा, हेच या खोटारड्या लोकांचं राजकारण.
पूर्वी पंतप्रधान स्वतः निवडणूक आयुक्तांची निवड किंवा नियुक्ती जाहीर करत असत, परंतु त्यात आपला परका, आपल्याला निवडणुकीत कोण मदत करेल असा भेदभाव नसायचा. आणि म्हणूनच अगदी टी एन शेषन यांच्यासारखे धडाडीचे कर्तव्यदक्ष निवडणूक आयुक्त सुद्धा आपल्या या देशामध्ये झाले. निवडणूक आयोगाला हाताशी धरून मतदार याद्यांमध्ये सावळा गोंधळ घालून सगळी मशिनरी मॅनेज करून निवडून येण्याची गरज ना तेव्हाच्या राजकारण्यांना होती ना तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांना वाटत होती. जनाधार त्यांच्या पाठीशी असायचा आणि त्या प्रचंड जनाधाराच्या जीवावर, लोकप्रियतेच्या जीवावरती ते निवडून यायचे. इथे आता गेल्या वर्षी खुद्द नरेंद्र मोदींना वाराणसीमध्ये निवडून येणं स्वतःचं अवघड झालं होतं. त्यामुळे त्याबाबत अमित शहांनी हे असे काही गोलमोटल वक्तव्य केली तरी त्याला प्रत्यक्षात काहीही अर्थ नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते आपल्या त्या ऐतिहासिक महत्त्वाच्या भाषणात, आम्ही भारताचं संविधान कितीही उत्तम प्रकारे निर्माण केलेलं असलं तरी ते संविधान चुकीच्या लोकांच्या हाती अंमलबजावणीसाठी गेलं तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. सध्या आपण सगळे तेच अनुभवतोय. संविधान निष्प्रभ करण्याचे उद्योग राजरोसपणे सुरू आहेत मागच्या दहा बारा वर्षात आणि महामानव बाबासाहेबांचा तो इशारा खरा ठरत चाललाय. या ताज्या अधिवेशनामध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये अनेक खासदारांनी भारतीय जनता पार्टीच्या, मोदींच्या, अमित शहांच्या सगळ्या देशविघातक धोरणांचं पूर्ण वस्त्रहरण केलं. मग त्या महुआ मोईत्रा असतील, मनोज कुमार झा असतील, आपचे ते संजय सिंग असतील, अखिलेश यादव असतील, गौरव गोगाई असतील, आपले मल्लिकार्जुन खरगे आहेत, प्रियंका गांधी असतील किंवा खुद्द राहुल गांधी स्वतः असतील आणि आणखीन आणखीनही असे सगळ्या खासदारांची आता पटकन नावं तोंडात येत नाहीत, आठवत नाहीत. लोकशाही आपली धोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू असताना, संविधान निष्प्रभ केलं जात असताना लोकसभा आणि राज्यसभेमध्ये गेले दोन तीन दिवस दुमदुमलेल्या या काही निवडक आवाजांनी या देशातील सुजान जनतेच्या मनातील आशेची ज्योत प्रज्वलित ठेवलेली आहे, राखलेली आहे अशी माझी भावना आहे आणि तुमचीही हीच सगळ्यांची भावना असेल अशी माझी पूर्ण खात्री आहे. आजच्या भागामध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.